नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कांदा भावात आज मोठी वाढ दिसून आली आहे. जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावात मोठी वाढ आहे. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. कोल्हापूर एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार दोनशे. जालना नऊशे ते सहा हजार पाचशे, सरासरी दोन हजार शंभर. लासलगाव एक हजार शंभर ते तीन हजार एकोणीस, सरासरी दोन हजार चारशे एक्कावन्न. नागपूर एक हजार सहाशे ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार पाचशे. चांदवड एक हजार दोनशे ते दोन हजार सातशे बारा, सरासरी दोन हजार दोनशे. पारनेर पाचशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार पाचशे. उमराणे नऊशे ते दोन हजार नऊशे पंधरा, सरासरी एक हजार नऊशे. सांगली एक हजार ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार चारशे. पुणे दोन हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. पिंपळगाव बसवंत नऊशे एक्कावन्न ते तीन हजार, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.